ही जी काही उसळी आहे, जे काही रेकॉर्ड ब्रेक होत आहेत, त्याकडे कसं बघायचं?
हम्म. हम्म. ओव्हरऑल मार्केटचं
हा, overall market, why market is so upward, going upward, up going upward?
आम्ही त्याला टीना म्हणतो.
There is no alternative.
There is no alternative.
Like in politics there is no alternative.
<laughs> Politics नाही बोलत.
<laughs>
<laughs> पण तुम्ही आज मला सांगा ना की कुठला ऍसेट क्लास आज तुम्हाला साधारण बारा ते पंधरा टक्के देतोय?
हा.
गोल्ड आत्ता आत्ता कुठेतरी हा एफडी नाही, पीपीएफ नाही, त्याच्यानंतर आरडी तर अर्थात नाहीच.
एफ डी मध्ये पाच साडेपाच टक्के.
इव्हन तुम्ही पुण्यात रिअल इस्टेट बघितलं तर पुण्यातही मेजर ठिकाणी तुम्हाला काही बारा बारा पंधरा पंधरा टक्के अप्रिसिएशन नाहीच आहे. हा, काही सिलेक्ट एखाद्या कुठेतरी आउटस्कर्ट्स मध्ये काहीतरी बुवा तिकडे स्कीम झाली, तिथे मेट्रोचं काही झालं तर असेल तर, अदरवाईज रिअल इस्टेटला एवढं पुण्यात अप्रिसिएशन नाही.
हम्म. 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 हम्म.
सो काय राहता राहिलं इक्विटी, म्युच्युअल फंड्स. सो लोकांकडे पैसा आहे, त्यांना गुंतवायचा आहे, नंबर वन हे पहिलं कारण.
हम्म. हम्म. हम्म.
नंबर टू, माझ्या मते ओव्हरऑल आता ज्या काही अर्निंग येत आहेत, आता ज्या आता क्यू वन चे सगळे रिझल्ट जे आता आपण बघितले तर चांगले, बऱ्यापैकी चांगले अर्निंगचे ओव्हरऑल नंबर रिपोर्ट झालेले आहेत.
हम्म.
अशाला दोन गुंतवणूकदारांचे कॅटेगरीज असतात आपण म्हणू शकतो, एक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, एक रिटेल इन्व्हेस्टर्स.
हम्म.
तर रिटेल इन्व्हेस्टर्स तर डेफिनेटली अट्रॅक्ट झालेलेच आहेत.
हम्म.
इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स पैकी डीआय आणि एफ आय अशी आपण फोड करू शकतो परत.
हम्म.
जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत, म्युच्युअल फंड म्हणा, इन्शुरन्स कंपनीज म्हणा, ते गुंतवायला रेडीच आहेत, त्यांना आपली स्टोरी कळते.
हम्म.
आणि एफ आय आय जे आहेत परत ते कुठे टाकणार आहेत पैसा?
हम्म. हम्म.
आज ना चायना तेवढं फास्ट ग्रो होतंय, ना कुठले अजून you know बाकी इमर्जिंग मार्केट ज्याला आपण म्हणतो, कोणीच आपलं एवढं फास्ट ग्रो होत नाही आता.
हम्म. हम्म. राईट.
सो जेव्हा एवढा फिरंगी पैसा जेव्हा आपल्याकडे एवढा येतो <laughs> तेव्हा काय डिमांड सप्लायचा शेवटी फोर्सेस.
फिरंगी. <laughs> ग्रेट.